Leather world genuine leather, ladies and gents chappal, sandal, shoes, purse, ladies purses, leather sofa covers, सर्व प्रकारचे बॅग्स, जॅकेट, बेल्ट आणि प्रत्येक लेदरमध्ये बनणारे एक्सपोर्ट प्रोडक्ट्स प्रीमियम क्वालिटी आणि रिझनेबल प्राइसमध्ये उपलब्ध. अशी क्वालिटी कुठेही मिळणार नाही. लेदरची शंभर टक्के गॅरंटी. पत्ता अहमदनगर, बंगलो नंबर चार, B S N L office पाठीमागे, हॉटेल अशोकाजवळ, अहमदनगर. संपर्क क्रमांक शहाण्णव शून्य चार बत्तीस अठ्याहत्तर त्रेसष्ट. छत्रपती संभाजीनगर, निशा बाफना प्लाझा, आकाशवाणी समोर, राज क्लॉथ स्टोअर्स जवळ, जालना रोड, छत्रपती संभाजीनगर. संपर्क क्रमांक ब्याण्णव चौऱ्याऐंशी चौदा पासष्ट चोपन्न.
विहिरीत पडलेल्या मांजराला वाचवण्यास गेलेला तरुण विहिरीत बुडू लागल्यानं त्याला वाचवण्यास गेलेल्या वडिलांसह भाऊ, पुतण्या आणि एक शेतमजूर अशा एकूण पाच जणांचा पाण्यात बुडून मृत्यू झाला, तर सहाव्या व्यक्तीवर नगर येथील रुग्णालयामध्ये उपचार सुरू आहेत. नेवासा तालुक्यातील वाकडी इथं ऐन पाडव्याच्या दिवशी ही दुर्दैवी घटना घडली. रात्री एक वाजेपर्यंत सर्व मृतदेह विहिरीतून बाहेर काढण्यात प्रशासनाला यश आलं. सकाळी वाकडी इथं शोकाकुल वातावरणामध्ये चार जणांवर अंत्यसंस्कार करण्यात आले, तर शेतमजुरावर सलाबतपूर इथं त्याच्या मूळ गावी अंत्यसंस्कार करण्यात आले.
अनिल काळे यांच्या वस्तीजवळ वापरात नसलेली चाळीस ते पन्नास फूट खोलीची जुनी विहीर असून ही विहीर बुजवण्याच्या उद्देशाने विहिरीत गायीच्या गोठ्यातील शेण, मूत्र, जनावराखालील कडबा टाकला जातो. विहिरीत मांजर पडली, त्या मांजरीला काढण्यासाठी विशाल उर्फ बबलू अनिल काळे हा विहिरीमध्ये उतरला असता विहिरीतील शेणमूत्र मिश्रित पाण्यात बुडू लागल्यामुळे त्याचे वडील अनिल काळे हे विहिरीत उतरले असता तेही बुडू लागल्यामुळे त्यांना वाचवण्यासाठी माणिक काळे हे विहिरीत उतरले. त्यानंतर संदीप काळे हे देखील विहिरीत उतरले. त्यांना वाचवण्यासाठी विजय काळे हे विहिरीत उतरले. त्यानंतर त्यांच्याकडील असलेला शेतमजूर बाबासाहेब गायकवाड हा देखील विहिरीत उतरला. एकमेकांना वाचवण्यासाठी एका पाठोपाठ उतरलेले पाच जण विषारी वायूमुळे विहिरीतील पाण्यात बुडाले. मात्र पाण्यात पोहण्यासाठी तरबेज असताना देखील का बुडाले हे कोणाच्याही लक्षात आले नाही. त्यामुळे बुडालेल्या पाच जणांना वाचवण्यासाठी विजय काळे याच्या कमरेला दोर बांधून त्याला विहिरीत सोडण्यात आले. परंतु पाण्याच्या जवळ असतानाच तोही तडफड करू लागल्यामुळे त्यास तात्काळ दोराच्या सहाय्याने वरती ओढण्यात आले. मात्र तोपर्यंत तो देखील बेशुद्ध पडला होता. त्यास तात्काळ प्रथम नेवासा फाटा येथील ग्रामीण रुग्णालयात दाखल करण्यात आले. त्यानंतर नगर या ठिकाणी दाखल करून त्याच्यावर उपचार सुरू आहेत. विहिरीतील मलमिश्रित पाण्याने तयार झालेल्या दूषित गॅसमुळे गुदमरल्याने सर्वांचा मृत्यू झाला असल्याची माहिती मिळताच नेवासा तहसीलदार डॉक्टर संजय बिरादार, पोलीस निरीक्षक धनंजय जाधव मदत आणि बचाव पथकासह वाकडी या ठिकाणी पोहोचले. परंतु कोणालाही विहिरीत उतरणे शक्य नसल्यामुळे, त्याचबरोबर विहिरीत केरकचऱ्याचा, जनावरांचा चारा पडल्यामुळे त्यातील पाणी उपसा होत नसल्यामुळे मृतदेह बाहेर काढण्यात मोठी अडचण निर्माण झाली होती. त्यानंतर तात्काळ पोकलेन बोलवण्यात आले. तोपर्यंत गळ आणि कॉटच्या सहाय्याने विहिरीत पडलेल्या पाच पैकी विशाल काळे याचा मृतदेह बाहेर काढण्यात आला. त्यानंतर मध्यरात्रीच्या सुमारास पोकलेनच्या सहाय्याने सर्व मृतदेह बाहेर काढण्यात यश आले असून रेस्क्यू ऑपरेशन दरम्यान जिल्हाधिकारी सिद्धराम सालीमठ, पोलीस अधीक्षक राकेश ओला, अप्पर पोलीस अधीक्षक वैभव कलुबर्मे, उपविभागीय पोलीस अधिकारी सुनील पाटील, प्रांत सुधीर पाटील, तहसीलदार डॉक्टर संजय बिरादार, नेवासा पंचायत समितीचे गटविकास अधिकारी संजय लखवाल, पोलीस निरीक्षक धनंजय जाधव यांच्यासह सर्व विभागाचे अधिकारी घटनास्थळी हजर होऊन मदत कार्य करत होते.
अहमदनगर जिल्ह्यातील नेवासा तालुका आणि या नेवासा तालुक्यातील असलेलं वाकडी या गावामध्ये आज अ, गुढी पा अ, पाडव्याच्या दिवशी अत्यंत दुर्दैवी घटना घडलेली आहे. मांजराच्या पिलाला वाचवण्यासाठी अ, एक विशाल काळे म्हणून व्य- व्यक्ती होता, तो वाचवण्यासाठी गेला आणि त्या गेल्यानंतर या ठिकाणी जनावरांचा जो मूत्र मलमूत्र आहे तो त्या विहिरीत उतरलेला असतो. त्याच्यामुळं त्या ठिकाणी गॅस तयार झालेला होता आणि गॅस तयार झाल्यानं तो चक जागेवर अ, चक्कर येऊन त्याच विहिरीत पडला. त्यानंतर त्याला वाचवण्यासाठी आणखी चौघे गेले, त्या चौघांचाही त्याच पद्धतीने विहि विहिरीमध्ये मृत्यू झाल्याचा आहे. या ठिकाणी त्यानंतर सहावा गेल्यानंतर तो बेशुद्ध अवस्थेत होता, परंतु त्याला वाचवण्यात प्रशासनाला यश आलेलं आहे. तो नेवासा फाटा येथील ग्रामीण रुग्णालयामध्ये उपचार घेतोय. अद्यापपर्यंत प्रशासनाकडून अत्यंत मु- अ, शर्तीचे प्रयत्न या ठिकाणी सुरू आहे वर काढण्यासाठी, परंतु या ठिकाणी विहीर ही खोल असल्यामुळे आणि त्या ठिकाणी अ, जो गॅस आहे हा दूषित गॅस आहे.
N T V news Marathi, Ahmednagar.